मंडळी, मराठी भाषा गौरव दिनाच्या एका मोठ्या मेळाव्यात मंचावर मुख्यमंत्री devendra fadnavis उभे होते. भाषण सुरू झालं आणि अचानक ते म्हणाले, इथे तर रुदालीचं भाषण सुरू होतं. क्षणात वातावरण बदललं. काही जण हसले, काही जण गोंधळले, पण ज्यांना या शब्दाचा अर्थ माहिती नव्हता ते स्तब्धच झाले. रुदाली हे काय नवीन प्रकरण? रुदाली हा शब्द पाहता पाहता चर्चेचा केंद्रबिंदू बनला. पण खरं पाहायला गेलं तर हा केवळ शब्द नव्हता, तर शतकानुशतकांच्या एका खोल दुखण्याचा, स्त्री शोषणाच्या आणि सामाजिक विषमतेच्या परंपरेचा आरसा होता. मग मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हा शब्द तिथंच का वापरला आणि कोणत्या संदर्भात? तो मेळावा मराठीच्या गौरवासाठी होता, पण भाषणात उद्धव ठाकरे यांनी मराठीपेक्षा स्वतःच्या सरकारच्या पडझडीवर भर दिला असं सांगत फडणविसांनी टोला लगावला आणि म्हणूनच त्यांनी शब्द वापरला रुदाली. या प्रसंगानंतर रुदाली हा शब्द आणि फडणविसांचं वक्तव्य चर्चेत आलंय. निमित्त ठरलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं एकत्रीकरण. पण या एका शब्दामागे असं काही दडलंय की जे समजून घेतल्याशिवाय ना ती टीका कळेल ना त्या मागचा राजकीय संकेत. म्हणूनच आजच्या या एपिसोडमध्ये आपण उकलणार आहोत रुदाली म्हणजे नेमकं काय, त्यामागची भीषण परंपरा काय आहे आणि या शब्दाच्या आधारे सुरू झालेली ही नवी राजकीय लढाई नेमकी कुठल्या दिशेनं जातीये. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आज आपण एका अशा शब्दाभोवती फिरणारी कथा ऐकणार आहोत जिच्या मागे लपलेला आहे स्त्री शोषण, सामाजिक विषमता आणि त्याहूनही अधिक गहन आपल्या राजकारणातला सूक्ष्म पण धक्कादायक खेळ. तर नुकताच मुख्यमंत्री devendra fadnavis एका मराठी भाषा गौरव मेळाव्यात भाषण देत होते. तेव्हा त्यांनी म्हटलं, विजयी मेळावा म्हटलं होतं, पण तिथं रुदाली भाषण ऐकायला मिळालं आणि लगेच वातावरण तापलं. विरोधकांवर टीका करण्यासाठी त्यांनी वापरलेला रुदाली हा शब्द चर्चेचा मुद्दा बनला. पण खरंच ही फक्त एक राजकीय टिंगल होती का? रुदाली हा शब्द ऐकला की आपल्या समोर उभा राहतो एक काळा घोंगावणारा इतिहास. हा शब्द उगम पावतो राजस्थानात. इथं एक परंपरा होती, पैसे घेऊन दुसऱ्याच्या मृत्यूवर शोक करणाऱ्या स्त्रियांची. त्यांना म्हणतात रुदाली. शोक व्यक्त करणं हे त्यांच्या उपजीविकेचं साधन होतं. राजपूत ठाकूर घरांमध्ये मृत्यू झाला की घरातील उच्चवर्णीय स्त्रिया उघडपणे रडू शकत नसत. मग या स्त्रियांना म्हणजेच रुदालींना बोलावलं जाईल. त्या मोठ्याने रडत, शोकगीत गात आणि त्या कुटुंबाचं दुःख सार्वजनिक करायचं काम करत. हे सगळं ऐकताना एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की ही केवळ परंपरा नव्हती, हे होतं स्त्रीच्या दुःखाचं व्यावसायीकरण.
त्या स्त्रिया विधवा असत, अनेकदा त्या समाजाच्या खालच्या स्तरातून आलेल्या आणि त्यांचं दुःख हे त्यांच्या जातीसारखंच दुर्लक्षित. या रुदाली परंपरेवरच पुढे महाश्वेता देवी यांची कादंबरी आली. त्यावर कल्पना लाजमी यांचा 1993 साली आलेला चित्रपट रुदाली, डिंपल कपाडियाचा तो अभिनय आणि दिल हू हू करे सारखं गाणं आजही मन सुन्न करतं. पण यातली शनिचरी तिला जगाने इतकं छळलं होतं तरी ती रडली नव्हती. पण शेवटी तिला समाजानंच रडण्यासाठी पैसे द्यायला सुरुवात केली. आता ही गोष्ट आपण इथे का बोलतोय? कारण त्यांच्या भाषणात फडणवीसांनी याच रुदाली या संकल्पनेचा वापर करून एक राजकीय अर्थ लावायचा प्रयत्न केलाय. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे भाषण करत होते, पण भाषण नव्हतं, ते एक रुदालीचं प्रदर्शन होतं. म्हणजे काय, तर मराठीचा अभिमान सांगायला बोलवलेले उद्धव ठाकरे स्वतःच्या सरकारच्या दुःखाची व्यथा मांडत होते. त्यात मराठी कुठे होती असा फडणवीसांचा सवाल. पण या एका वाक्यानं एक संपूर्ण सांस्कृतिक आणि राजकीय वादंग उभं राहिलं. कारण रुदाली हा शब्द हसण्यासाठी नाही, तर इतिहासाच्या जखमा उघडण्यासाठी वापरायचा शब्द आहे आणि त्या जखमा खोल आहेत. या सगळ्यात एक आश्चर्यकारक योगायोग ठरतो. 20 वर्षांपूर्वी डिंपल कपाडिया रुदालीमुळे यशाच्या शिखरावर पोहोचल्या आणि आता 20 वर्षानंतर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आलेत. डिंपलनं मागं वळून पाहिलं नाही तर राज आणि उद्धव ठाकरेंनाही आता यशाची कमान लागणार का? हा योगायोग आहे की आखलेली राजकीय स्क्रिप्ट? हे सगळे प्रश्न या एका शब्दामुळे उभे राहतात. आज जेव्हा एखादे मुख्यमंत्री रुदालीसारखा शब्द टीकेसाठी वापरतात तेव्हा प्रश्न निर्माण होतो, ते खरंच विरोधकांना हिणवतायत का, की जनतेला एक संकेत देतायत की आज राजकारणात केवळ शोक करणाऱ्यांची भूमिका उरलीये? रुदाली हा शब्द केवळ टीका नव्हे तर एक आरसा आहे, जो आपल्या समाजात, आपल्या राजकारणात किती प्रकारे दुःख विकलं जातंय हे दाखवतो. आणि आज ज्या रुदालीवरून टीका झाली ती टीका उद्या कोणावर होईल हे सांगता येत नाही. पण एक गोष्ट नक्की, शब्दांचे खेळ, सांस्कृतिक संदर्भ आणि टीकेच्या नावाखाली झालेली ही उकल हे सगळं राजकारणात चालूच राहणार आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे, या शब्दांच्या सावलीत खरं दुःख कोणाचं झाकलं जातंय आणि कोणत्या तरी शनिचरी सारखी व्यक्ती अजूनही न बोलता न रडता या सगळ्याचा भार एकटीने वाहतीये का? तुम्हाला याबाबत काय वाटतं? फडणवीस म्हणतात तसं उद्धव ठाकरे सध्या रुदालीच्या भूमिकेत वाटतात का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.